दूध प्यायल्यानंतर आपल्या बाळाचे पोट भरले आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी काही लक्षणे तुम्ही पाहिली पाहिजेत. 1. चिडचिडेपणा. बाळाला भूक लागली की बाळामध्ये चिडचिडेपणा दिसून येईल. बाळाचे डायपर जर कमी ओले झाले असेल तर बाळाला योग्य प्रकारे दूध मिळत नाही हे तुम्ही जाणून घेऊ शकता. 2. मूल सुस्त होणे. बाळ दूध पिल्यानंतर ॲक्टिव्ह होते. जर बाळ सुस्त दिसत असेल तर समजून जा की बाळाला योग्य प्रकारे दूध मिळत नाही. 3. जर बाळाच्या लघवीचा कलर हा गडद पिवळा असेल तर बाळाला योग्य प्रकारे दूध मिळत नाही असे समजून जा. बाळाने दूध प्यायल्यानंतर कडक झालेले, जड झालेले स्तन जर तुम्हाला हलके आणि मऊ जाणवत असतील तर बाळाने योग्य प्रमाणात दूध पिले आहे हे समजून जावे. दूध प्यायल्यानंतर मुलं अगदी छान खेळायला लागली, ॲक्टिव्ह दिसत असतील तर समजून जा की त्याचे पोट भरले आहे. बाळ जन्मानंतर दिवसातून 8 ते 12 वेळा दूध पिते. याचाच अर्थ बाळ प्रत्येक 2 ते 3 तासाने दूध पित असते. बाळ जन्मानंतर 2 महिन्यापर्यंत 8 दिवसातून 8 ते 12 वेळा दूध पितात. याचाच अर्थ बाळाला प्रत्येकी 2 ते 3 तासाने दुधाची गरज असते. 2 महिन्याची मुले साधारण 3 ते 4 तासांनी दूध पितात. 4 महिन्यांची मुलं ही साधारण 5 ते 6 तासांनी दूध पितात आणि 6 महिन्याची मुलं ही साधारण 6 ते 8 तासांनी दूध पितात. जर बाळाचे वजन वाढत असेल आणि बाळाचा योग्य प्रकारे विकास होत असेल तर काळजी करण्याचे कारण नाही. जर बाळाचे डोळे आणि तोंड कोरडे दिसत असेल तर हे डिहायड्रेशनचे लक्षण असू शकते. अशा वेळेस बाळाला योग्य प्रकारे दूध मिळत नाही हे जाणून घ्या. बाळाने फीडिंग केल्यानंतर बाळ शांत आणि समाधानी दिसत असेल तर समजून जा की बाळाला पुरेशा प्रमाणात दूध मिळत आहे. बाळ किती वेळ दूध पितात याचा बाळाची पोट भरले आहे की नाही याच्याशी कोणताही संबंध नाही. बाळ दूध पित असताना बाळाने दूध पिणं बंद करेल आणि त्याची झोप लागत असेल तर समजून जा की बाळाचे पोट भरले आहे. बाळ दूध पित असताना बाळाचा दूध पिण्याचा आवाज येत असतो. असे असेल तर बाळ योग्य प्रकारे दूध पित आहे असे समजून जा. दूध पिल्यानंतर बाळ शांतपणे 2 ते 3 तास झोपत असेल तर समजून जा की बाळाचे पोट भरले आहे.